प्रेक्षक हो नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत नारायणगावच्या तमाशा पंढरीमध्ये भिका भीमा सांगवीकर यांच्या राहुटीमध्ये. आपल्यासोबत त्यांचे मॅनेजर जाधव आहेत आणि अनेक वर्ष म्हणजे आपलं निम्म्यावरचं निम्म्याहून अधिक आयुष्य ह्या तमाशामध्ये घालवलेलं आहे. ह्या तमाशाचा यांना कसा नाद लागला आणि प्रेक्षकांनी तमाशा का पाहावा, तमाशामधून नेमकं समाज प्रबोधन काय होतं, घुंगराचा नाद काही अंशी या तमाशाच्या फडाचा नाद कितपत योग्य आहे, या तमाशाच्या कला ही परंपरा जपायला हवी का? ग्रामीण भागामध्ये यात्रा जत्रासुद्धा आता काही प्रमाणामध्ये कमी होताना दिसत आहेत. तमाशापेक्षा ऑर्केस्ट्रा वगैरे जास्त ठेवत आहेत. तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा का बदलत चालला आहे आपण जाणून घेऊया. जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय आहेत तमाशाच्या कथा आणि काय आहे तमाशगरांच्या व्यथा?
प्रथमतः आपण या ठिकाणी आमच्या रावटीमध्ये येऊन मास्टर भिका भीमा सांगवीकर या ठिकाणी आपण उपस्थित झालात. प्रथमतः मी कंपनीच्या वतीनं आपलं स्वागत करतो, आभार मानतो. तमाशा कला म्हणजे समाज प्रबोधन कला आहे, कारण प्रत्येक गाव झालं, वाड्या वस्त्या झालं, या ठिकाणी यात्रा उरूस असतो आणि त्या उरुसामध्ये जुन्या काळापासून तमाशा हा यात्रेला लागलाच पाहिजे असं सर्वसामान्यांचं प्रयत्न असतो आणि तो होतोच तमाशा यात्रेमध्ये. त्यातून तमाशामध्ये आधीच माझी दुसरी या मालकाबरोबर झाली, कैलासवासी भिकाभाऊ सांगवीकर यांच्याकडे मी सहज भेटीसाठी गेलो. बोलवचन करून इकडून तिकडून गप्पा मारून त्यांची मला जवळीक झाली आणि त्या दृष्टीने मी या ठिकाणी त्यांच्याबरोबर सहवासात आलो गेलो.
तमाशाकडे ओढले गेले म्हणजे फडमालक पाहून आले का फडातले कलाकार पाहून आले?
हो, नाही, फळ मालक पाहुणा काय झालं, एका मित्राने आपली गाडी यांना सुरुवातीला माझा ट्रक होता, तो ट्रक यांना भाडे तत्वावर दिला. मग सहसा सहसी मला यांच्याकडे जाणं येणं वाढलं. जाणं येणं वाढून मालकाबरोबर दुस्ती झाली, मॅनेजरबरोबर दुस्ती झाली आणि तो सीजन माझा गेला. पण चुकून न जावं माझी थोडीशी गाडीचं थोडंसं भाडं अडकून गेलं आणि मग दुसऱ्याही वर्षी माझी गाडी याच फडाला लागून गेली. मग ते असे वर्षानुवर्ष व्यवहार समजा पार्टी चालू होताना देणं घेणं वाढलं. मग त्यांच्या अडचणी वाढल्या. मी देणे घेण्यामुळं यांच्याकडून या ठिकाणी आलो मी. मग तिथून पुढं मी त्यांच्या सोबतामुळे त्याच पार्टीत राहिलो. मी असं नाही की हाच तमाशा सोडून, जवळजवळ माझा प्रवास 2009 सालापासून आहे. त्या हो, 9 ते 25.
9 ते 25. इकडेच का असे अनेक तंबू फिरले?
नाही नाही, यांच्या ह्याच तमाशा.
काय या फडात काय आवडलं?
नाही, काय नाही, मी सांगतो, हे भाडे त्यामुळं देणं घेणं व्यवहार आलं आणि मैत्री झाली, दोन्ही मालकांबरोबर मैत्री झाली.
असे आर्थिक देणं घेणं आहे का? अशी मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं, प्रेमाचं रूपांतर इथं तुम्ही मॅनेजर झाले.
अजिबात नाही, नाही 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 नाही. ज्या वेळेस मी इथं आलो, आता नारायणगाव आणि आपलं गाव काठापूर हे जवळच आहे, आंबेगाव तालुक्याचे आम्ही.
असे आंबेगाव तालुक्याचे तुम्ही.
त्याच्यामुळं ते नारायणगाव जी रावट्या आल्या, तमाशाची आली, देणं घेणं आलं, म्हणजे नाशा इथे येणं जाणं झालं, येणं जाणं आलं, इथे व्यावहारिक तत्व सुपारी देणं घेणं कसं आहे हे मॅनेजमेंटून थोडंसं शिकण्यात आलं. नंतर नंतर स्वतः भिकाभाऊनी सांगितलं, मग तुम्ही शेटा असं करा, या ठिकाणी बसून इकडं तिकडे फिरता तर आमच्या तार खावी का, त्यातून आपल्या व्यवहाराची उलाढाल होऊ शकते. मग त्यांच्या कला भिका भीमा तमाशा म्हटल्यानंतर कोणालाही विचारलं तर तमाशा एक नंबर तमाशा आहे. काही काळापासून हा खानदेशी तमाशा जरी असला तरी तमाशाने एक नंबर या ठिकाणी गाजवलेला आहे. आणि त्याचा परिचय म्हटलं तर तिथून पाठीमागं नारायणगावात प्रत्येक वर्षी तमाशा हा नारायणगाव यात्रेमध्ये होतो.
भिका भीमा एक ब्रँड आहे.
ब्रँड आहे, ब्रँड म्हणजे त्याला म्हटलं जातं आहे खानदेशचा कोहिनूर हिरा महाराष्ट्राचा ध्रुव तारा, या म्हणीप्रमाणे त्यांचा ब्रँड आहे.
तर तुम्ही फडाच्या मागे असता का फडाच्या पुढे असता? म्हणजे तंबूत असता का तंबूच्या मागे असता?
आम्ही तंबूच्या पाठीमागं असतो. आम्हाला आता तमाशा 9 सालापासून पाहतोय मी, तमाशांचं पूर्ण पाठांतर झालेलं आहे.
खरी मजा तंबूच्या मागे का स्टेजवर?
मजा घेण्याचं वय आता तंबू पाहण्याचं वय, काही काळ आम्ही तमाशा पाहिला, परंतु ज्यापासून व्यवहारदृष्ट्या पाठीमागे यांच्या आलो त्यामुळे तमाशा पुढचा तमाशा आमचा गाण्यापासून तर भैरवपर्यंत पाठांतर होऊन गेलेलं असतं.
आता पूर्वीचे तमाशे आत्ताचे तमाशे खूप आपल्याला बदल जाणवतो. कशामुळे हे सगळं होतंय? पूर्वी वग व्हायचे, गणगवळण व्हायची, फारसा व्हायचा आणि तो लोकांना तो जास्त आवडायचा. लोकांना वग आवडायचा, ऐतिहासिक वग असायचे. आता लावणी लयाला गेली, वग लयाला गेले, उडत्या चालीची गाणी आली. आता हे वेगळेच ते गौतमी पाटील, दुसरे अजून एक पाटील, डीजेवर डान्स, धांगडधिंगा, काय म्हणजे काय समजायचं?
काय झालं, तरुण वर्ग थोडा बिथरलेला गेलेला आहे. आता मुली स्टेजवरती आल्या, ठराविक वयातल्या 25-30 वयातली मुलगी जर समोरून दिसली तर ऑटोमॅटिक मुलं म्हणजे काही तरुण वर्गातली मुलं नाघान डिस्को डान्सर शिट्ट्या गिट्ट्या अति अवसान आणतात, म्हणजे नको ते हावभाव करतात. परंतु कलावंत तसा काही नसतो. मुली असो महिला असो, त्या फक्त कलेसाठी स्टेजवर येत असतात. कारण त्या मुलीचा प्रेमिका म्हणा, नवरा म्हणा, तिच्या घरचे आईवडील म्हणा, कुणीतरी तमाशात असतं, ती काय मोकळी नसते. पण त्यांचा विषय असा असतो का त्यांना आज हे गाव सोडलं तर उद्या दुसरं गाव असतं. त्याच्यामुळे त्यांना कुठलाही कलाकार त्या पुढचा पब्लिक असेल त्यांच्या हसणं, हातवारे करणं, पण त्या समोरच्या पब्लिकला वाटतं की मलाच करते, समोरच्याला वाटतं का ती मलाच बघते, पण ती पूर्ण स्टेजच्या समोर पब्लिककडे पाहत असते. त्याच्यामुळं ते समोरच्या पब्लिककडे ज्याला त्याला वाटतं, म्हणजे एकालाच नाही, ज्याला त्याला वाटतं मला वाटतं, पण त्यातून काय जे नशाबाज किल्ले असतात ते अतिप्रसंग करतात, शिट्ट्या मारतात, नको ते ओरड करतात आणि त्या ठिकाणी तमाशाला गालबोट लागलं जातं. इथून पाठच्या मागच्या काळात लोक गाण्यांपेक्षा वगनाट्य बघण्यासाठी उत्सुक राहायची. आज कोणतं वगनाट्य म्हणजे गाणी कधी संपते नाही, वगनाट्य कधी लागेल. पण आजचा काळ असा झाला आहे का वगनाट्याचा विषय घेणेच नाही. उगाच म्हातारी लोकं जर पाहिली तर वगनाट्यासाठी आवर्जून म्हणतात, जरी सुपारी ठरवायचं आली तर आज वगनाट्य कोणतं, आम्हाला अजूनही विचारतात वगनाट्य कोणतं द्या सर. पण तरुण वर्गाला त्याचं काही नाही, ते स्पष्ट म्हणतात वगनाट्य नाही लावलं तरी चालेल, आमच्याकडे फक्त गाणी झाली पाहिजे. म्हणून आम्ही सुपारी देताना सांगतो आमच्याकडे वगनाट्य म्हणजे भिका भाऊ सांगवीकर हे वग सम्राटच आहे, यांचं वगनाट्य खूप सुंदर आहे. डोळ्यातून अश्रू काढतील, कुठे गेली ती आईची माया, अशी भारी भारी वगनाट्य अनेक आहेत, काही मला आठवणार पण नाही. कारण मी सांगतो आपण फक्त व्यवहारापोटी या पाठी गुंतलो गेलो असल्यामुळं आणि मैत्रीच्या नादामध्ये आल्या, त्याच्यामुळं ती जास्त कलेकडे मी काय जवळून पाहिलं नाही, अशी बात नाही वाटलं.
स्टेजवर काम करावं असं कधी वाटलं?
पण स्टेजवर मी नाही वाटलं, परंतु मी भीमाभाऊच्या आग्रहासह स्टेजवरती एक गाणं म्हटलं होतं, काहे को बुलाय मुझे बालमा.
कुठलं गाणं? तर आमच्या प्रेक्षकांना म्हणून दाखवा ना.
कारण त्या भीमाभाऊ हा माझा मित्र होता, त्यांची सुविद्य पत्नी मी त्यांना जवळून बहीण मानली होती, हिराबाई औरंगाबाद का आज त्या या कलेत नाही आहेत, परंतु त्यांच्यामुळं माझी इतकी जवळीक वाढली. कारण त्यांनी किती रात्री जाऊ, सकाळ जाऊ, दिवसा जाऊ, कोणीही असो, तिने जेवण जेवल्याशिवाय फळातून बाहेर पाठीमागं लावलेलं नाही. तिची आजही आठवण होते, उद्याही राहील आणि कलावंतांना झाला पब्लिकला अजरामर त्या माऊलीचं नाव राहील.
अजरामर नाव राहील. कुठलं गाणं म्हणले होते?
काहे को बुलाया मुझे बालमा,
तर होऊन जाऊ दे एकदा.
काहे को बुलाया मुझे बालमा, प्यार के नाम से, ए प्यार के नाम से. हे तोडके शब्द बोलतो, माझं काय पाठांतर नाही, परंतु मला त्या गाण्याने इतका रिस्पॉन्स दिला का माझं बहु बहु वेळा, बऱ्याच वेळा म्हणजे भीमाभाऊ झाला, त्या कलावंत झाला, वन्स मोर करायला लावलं आणि बक्षीस दिलं मला त्या गाण्यात 2-3 हजार रुपये.
वन्स मोर.
पण मला कधी गाणं म्हणावं असं नाही, संगीताची आवड होती. संगीत आता संगीत येड्या माणसाला लावलं, संगीताचा आवाज कानावर जर आला तर संगीताचा मी चाहत आहे.
आता तर महागाई खूप वाढली, तमाशाच्या सुपाऱ्यांचे दर वाढले, काय सध्या काय रेट काय चालू आहे?
सध्या सुपारीची रेट आमची एक तारीख 3,51,000ची आहे कालाष्टमी म्हणून, आणि कमीत कमी 1.5 लाखापर्यंत आहे.
परंतु त्या तारखा करूनसुद्धा कंपनीचा खर्च असा वाढला आहे का, मुलींच्या नाईट 2000, 2500, 3000, लेडीच्या मुली आणल्या तर 3-3 हजार नाईट घेतात. मग त्यामुळं कंपनीचा खर्च जातो लाख सव्वा लाखापर्यंत खर्च असतो डेली. मग तिथून पुढे उत्पन्न तमाशा मालकाला सावकार असतात. हल्लीचे सावकार व्याजपोटी कमी नाही, पण इथून पाठीमागच्या सावकारांनी 5 ते 10-10 टक्क्यांनी बरेच पैसे घेतल्यामुळं प्रत्येक फळमालक अडचणीत आलेला आहे.
तमाशाचा खेळ बारी परवडते?
तमाशाचा कल हल्ली परवडत नाही. इथून पाठीमागच्या काळात 100% परवडत होता, कारण तमाशावर बरेच लोक मोठी झालेली आहेत. आज त्यांनी विसरलं नाही पाहिजे. तमाशामुळं बरेच लोक आहेत अशी देणे घेणे करणारे असो किंवा फडमालक असो. पण आजचा काळ असा झालेला आहे की तमाशा कलावंतांना कुठल्याही फडमालकाला कितीही तुम्ही सुपारी दिली तर काही शिल्लक राहत नाही. कारण त्याची विशेष व्यथा अशी आहे का त्यांनी गाडी विकत घ्यायची, लाईट साऊंड सर्व कलाकार, घरची मंडळी असून असून किती 4 ते 5 मंडळी असतात, पण 100 लोकांचा संच चालवायचा असतो. सर्वांची पोट भरणे
घरचे 4-5 मंडळी,
मंडळी म्हणजे 4-5 मुलगा मुलगी पत्नी अशी 4-5 लोक असतात.
तुम्ही लोक विनोद करता ना,
हो, मंडळी म्हणजे सर्व नाही ना, 4-5 बायका कोणत्याही फळ मालकाला नाही, आणि 5 मालक मग तर त्याचा स्टेज बायांनीच भरून जायला बसलं त्याच्या घरच्या.
4-5 मंडळी, मला वाटलं 4-5 बायका काय.
तसं काही नाही, असू शकते.
पण असं असतं का हो, फडमालकाला घरी एक कुटुंब, इकडे एक कुटुंब,
हो, असतं, तसं असतं, ते असतं.
असं आपलं काही?
आपला अजिबात नाही. आपला आपण मॅनेजमेंटसाठी आलेलो आहे.
तुम्ही मॅनेजर नाही का?
मॅनेजमेंट आता मी गेली 5-10 वर्ष मॅनेजमेंट करतोय, चांगली मॅनेजमेंट करतोय. परंतु त्या विषयात आपण कधी, मी सांगितलं व्यवहार सोडून स्टेजच्या पुढं आपण कधी गेलेलो नाही.
आता जो खेडोपाडी खेळ होतो, अनेकदा गावामध्ये कधी कधी दंगा होतो, तरुण मुलांना मुलींबद्दलचं आकर्षण होतं, शिट्ट्या वाजवतात, गोंधळ होतो, पोलीस असतात, तुम्हाला हे सगळं कव्हर करावं लागतं. हे सगळं मॅनेज कसं करता?
काय होतं, फळमालकांनी म्हणण्यापेक्षा डिस्को डान्सर गाणी आलेत ना, शॉर्ट कपड्यामध्ये काही काळ काही फळमालकांनी हल्ली आता तमाशा व्यवस्थापनामध्ये यांची युनियन आहे फळमालकांची, त्या युनियनमध्ये प्रत्येकाने अध्यक्ष मुळे असतील त्यांनी सर्वांना सांगितलं आहे की कुणीही शॉर्ट कपड्यामध्ये मुली नाचवणे बंद करा, कारण त्यामुळं मुलं हुल्लडबाजी जास्त करतात आणि वेळप्रसंगी तमाशामध्येच बंद करावा लागतो. गावाला नाघान लाख 1.5 लाख 2 लाख रुपये त्याचा भुर्दंड भरावा लागतो. असं न व्हावं म्हणून या तमाशा व्यवस्थापनाने मिटिंगमध्ये सांगितलेलं आहे. विशेषतः म्हणजे मुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की बुवा हे असं काही करू नका, शॉर्ट कपडे घालून मुली डान्स प्रत्येकाला कला दाखवायची असते, परंतु त्या कलेच्या हिशोबाने दाखवा.
आता तुमचे किती बाऱ्या बुक झाल्या?
आमच्या बाऱ्या कमीत कमी आता 25-30 बाऱ्या बुक झालेल्या आहेत.
कुठल्या पुढच्या महिन्याच्या, एप्रिल, मे, जून का?
एप्रिल आणि मे, मेच्या काही तारखा गेल्यात, पण एप्रिलच्या बऱ्याच आहेत.
तर किती दिवस इथं रावट्या राहणार?
रावटी गुढीपाडवा झाल्यानंतर 4-5 दिवस राहू शकते, तोपर्यंत तारखा बुक होतील.
आता पाडवा कधी?
पण काही 30 तारखेला पाडवा आहे, 30 मार्चला, 30 मार्चला आणि 30 एप्रिलला अक्षयतृतीया.
30 एप्रिल. 30 मार्च म्हणजे आता परवा, एक 5-6 दिवस आला पाडवा.
हो, जे काही काही छोटे फळं असतात
मग पाडव्यापर्यंत राहणार का अक्षय तृतीयापर्यंत राहणार?
काही काय इथं अक्षयतृतीयापर्यंत नाही. आता इथं आमची अक्षयतृतीयाला नारायणगाव ठिकाणी तमाशाचा फळ आहे, आमचा कार्यक्रम आहे.
यात्रेचीच.
हो, तर तमाशा जरी बुक झाला पण आता वर्षानुवर्ष तो कार्यक्रम करतो, त्यामुळं मुक्ताई देवीला कार्यक्रम संपल्यानंतर या ठिकाणी रावटी जाऊ शकते. परंतु
आता मधल्या काळात तुमचा तमाशा नारायणगावमध्ये होत नव्हता, आता पुन्हा सुरू होतोय,
नाही, मधल्या काळात म्हणण्यापेक्षा गेल्या वर्षी काय झालं, थोडंसं फळ मालकाचं नियोजन थोडंसं फसलं गेलं असलं, म्हणजे त्यांनी नाही मॅनेजमेंटला मी आणि त्यांनी ज्या ठिकाणी कार्यक्रम केला त्याच ठिकाणी पुढल्या वर्षी तारीख घेतली, पुढल्या वर्षी तारीख घेतली, ती तारीख नारायणगाव यात्रेची होती.
म्हणजे बाहेर सुपारी मिळाली,
मग नारायणगाव यात्रेची तारीख लक्षात नाही आलं.
लक्षात नाही आलं.
मग त्या मुक्तादेवी यात्रा कमिटीला विनंती केली, चालू वर्षी सहकार्य करा, आणि त्याही मंडळींनी मोठ्या मानाने सहकार्य केलं आणि आमच्या जागेवरती जगनकुमार वेळवंडकर हौसाराई पुणेकर हा तमाशा दिला आणि यावर्षी आम्ही आहे त्याच जागेवर परत रुजू झालेलो आहे.
आता तुम्हाला फडातले कलाकार, मालक, इतर सहकारी काय म्हणून पुकारतात?
मला आता ते शेठ म्हणूनच पुकारतात.
जाधव शेठ,
हो,
शेठ म्हणल्यावर काय वाटतं?
काही नाही. आता तो सर आपला आता 50च्या वर गेल्यानंतर आपल्याला पुढं काय वाटायचं तुम्हाला चांगलं माहिती आहे. हा तोपर्यंत वाटू शकत होतं आपण मोठा शेठ आहे, शेठ लोक म्हणतात किंवा काय आणि काय, पण तसं काय राहिलं नाही. त्याची हवा निघून गेली ती आता जी आपला हवा इमेज पाहिजे होती हवा निघून गेली. आपण आता आपल्या वयामानाने आपण
तमाशामध्ये तुम्हाला तर एवढ्या अप्सरा पाहायला मिळतात. तुम्ही मगाशी म्हणाले की बाबा फड मालकांचे दोन दोन कुटुंब आहेत, मग असा कधी मोह झाला आपण हे प्रयत्न करा?
वेळ नव्हता तेवढा ना साहेब. आपण जायचं किती, हां आपण जायचं किती नाही, इच्छा पण नव्हती, नाही नाही तेवढं लक्ष देण्यासाठी वेळ नव्हता.
अशा वेळ नव्हता, इच्छा होती. अच्छा अच्छा, लक्ष.
कारण काय होतं, आपण जायचं वसुलीसाठी, मालक गडबडीत राहायचा, आतमध्ये रावटीत राहायचा. आपण आलो तरी लई गाणं पाहावं वाटलं तर एक 10-5 मिनटं पुढे स्टेजजवळ थांबायचं, झलक बघितली तरी अंदाज यायचा कार्यक्रम कसा आहे कसा नाही. नंतर पाठीमागं आले, मालकाच एकदा शेजारी बसला तर महिलेपेक्षा जास्त भुरळ मालकाची पडायची, असे ते मालक होते भिकाभाऊ सांगवीकर. ते या गुलाबबाबा यांच्याबरोबर त्यांचा सहवास झालेला आहे. मोठा माणूस होता, परंतु त्यांना काळाच्या पडद्यात त्यांची आधी त्यांची आणि आमची एक 2009 साली मला वाटतं का काहीतरी असं मला आठवत नाही, आम्ही एक दोन कलावंत ठरवण्यासाठी गेलो होतो शेवगाव साईडला. त्या ठिकाणी बसलो, आणि रात्र झाली, मी इकडे आलो आणि ते तिकडे झाले. पण त्यांना जाता जाता STमध्येच अटॅकचा झटका आला आणि त्या ठिकाणी त्यांचा अंत झाला. मग ते मोठं दुःख झालं पार्टीवर, इतकं मोठं दुःख झालं. तिथून पुढं पार्टी भीमाभाऊने काही काळ चालवली. परंतु म्हणतात ना, कुठल्याही पार्टीला मोरखा जर कडक असेल तर पार्टी हे राहते. कारण त्या भिकाभाऊच्या काळात प्रथमतः या ठिकाणी फॉर्च्युनर पुन्हा हवेली मुळशी तालुक्यात पहिली गाडी या ठिकाणी येत होती. ते मलाही आठवते, बऱ्याच लोकांना आठवत असेल. नंतर नंतर काळात थोडासा तमाशाचा थोडासा व्यवस्थापनेवर विस्कळीतपणा आल्यामुळं तर थोडा पार्टी पण कमी पडली. पण आता पूर्ववत पार्टी झाल्यासारखं दिसतंय. परतसुद्धा तमाशा ह्याही वर्षी चांगला आहे, छान आहे. कारण यावर्षी ना पूर्ण ग्रुप आमचा नागपूरचा आहे.
तुम्ही गावोगावी बारी करता, खेळ करता, तिथे राहण्याची व्यवस्था नीट नसते, जेवणाची व्यवस्था नीट नसते, आंघोळी पांघोळीची व्यवस्था नीट नसते, सगळं उघड्यावर तसं तुमचं जीवन असतं. हे सीझन मी सगळं कसं मॅनेज करतो?
आता हे कसं झालं साहेब, कलाकाराला ते ॲडजस्टच करावं लागतं, कारण त्यांचं हे रावटी म्हणजेच घर आहे. लेडीज आता पूर्वी लेडीज बिडीज नदीवर गेल्या तर ते तिकडे तिकडे गावी गावी लोक चर्चा करतात, तमाशावाले आले. तसं काही नाही, ही महिला असते ती महिला असते, पण तिथं जाऊन ते ज्यांना ते अंग झाकण्याची कला आहे ते इथं काय झाकायचं तिथं काय झाकायचं तेवढ्या ते ॲडजस्ट करून घेतात. महिला जर ह्या बाजूला आंघोळीला गेल्या तर जेंट्स ह्या बाजूला जातात. आणि विशेष राहिलं समजा तुमच्या आमच्यासारख्या मंडळीत आलाच तर आपण कुठेतरी बाहेर
तुमच्यासारखं आमच्यासारखं कसा?
हा येऊ शकता ना तुम्ही मित्र म्हणून तुम्ही आमच्याकडे आले कडे बरं बाय चान्स योगायोग झाला तुम्ही आले बा जाधव शिराला, हा ठीक आहे, नाही आल्याने काय तसं काय नाही, तर मी तुम्हाला अशा ठिकाणी नाही थांबवणार, तर मी तुम्हाला चांगला उंच लॉज बीज करून आपण त्या ठिकाणी थांबून आंघोळ करून येणार.
अच्छा, मित्र म्हणून तुमच्या असा योग येऊ नये
तुम्ही काय करणार मी काय करणार त्याच ठिकाणी करून येतो. म्हणजे या ठिकाणी कधी आम्हाला आंघोळ करण्याचा योग आलेला नाही.
ना. खेडोपाडी तुम्ही जे जाता तिथे जे अडीअडचणी येत आहेत किंवा कधी कधी वाद पण होतो, कधी भांडणं जास्त होतात, मग अशा वेळेला सामोरं कसं जाता?
सहनशीलता दाखवायची, नम्रता दाखवायची. कारण काही गावात जरी नाही म्हटलं चार पुढारी असे असतात, चार पुढारी असे असतात. शिवाय कधी एका गावात दोन पक्ष राहतात, ही कमिटी वेगळी राहते, ती कमिटी राहते, काहींना पटतं काहींना न पटत. शेवटी आता पाचही बोटं हातासारखे नसतात, मग ते आपण थोडं सहन करून घ्यायचं. आणि वेळ किती घालवायचा आपल्याला, रात सकाळच्या 11 वाजल्यानंतर तमाशा कुठे दुसऱ्या गावाला जाणारच आहे, त्या ठिकाणी कुणीतरी सांगायचं बाबा विनंती चुकलं असलं आमचं, नसलंही चुकलं तरी आमचं चुकलं आम्हाला माफ करा, असं करून ते दिवस काढून बाजू निघून जायचं.
प्रेक्षक हो, आपल्यासोबत होते हे भिका भीमा सांगवीकर यांचे मॅनेजर जाधव साहेब.
बबनराव
मित्राच्या प्रेमात पडले आणि इथे मॅनेजर झाले. 2009 पासून तर आता 2025 पर्यंत, म्हणजे 25ची सुरुवात झाली, आजपर्यंत ते इथं आहेत. भविष्यकाळाचं माहीत नाही. मित्रासाठी प्रामाणिकपणे काम करतायत.
थोडीफार काही गुंतवणूक पण असेल. प्रामाणिकपणे आपलं काम करणं, फडमालकाला सहकार्य करणं अशी त्यांची भूमिका राहिलेली आहे. पूर्वीचा तमाशा, आताचा तमाशा जरी फरक फारसा नसला तरी आता प्रेक्षक चोखंदळ झाले. जशी मागणी तसा पुरवठा करावा लागतो. महिला कलाकार यांची आम्ही विशेष काळजी घेतो. असं म्हणायला असतं का हे असं ते तसं, स्टेजवर दिसतं म्हणजे तसं असतं, असं काही नसतं. स्टेजवर धांगडधिंगा घालणारी पुढची मंडळी, त्यांना वाटतं ती महिला कलाकार माझ्याकडेच बघते, परंतु तिला तिची कला सादर करायची असते. ती आपली बहीण आहे, ती आपल्या कुटुंबातली कोणीतरी आहे, असं पाहून त्यांच्या कलेला वाव द्या, त्यांच्या कलेला साथ द्या. असं केलं तर ही कला निश्चित पुढे जाईल. तमाशामधून समाज प्रबोधन निश्चित होत आहे. ही कला जगवायची असेल, वाढवायची असेल तर गावच्या जत्रांमध्ये ह्या कलाकारांना बोलवा. 2 रुपये पुढे मागे करा, पण ह्या कलाकारांची जी कला आहे तिला प्रोत्साहित करा, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.